काल जो प्रकार घडला, आमदार गोपीचंद पडळकरांच्या समोर जितेंद्र आव्हाड यांनी घोषणाबाजी केली, या प्रकरणाबद्दल तुमचं मत काय आहे?
हे बघा, पाठीमागच्या तीन चार दिवसापूर्वी जितेंद्र आव्हाड विधानभवनात एंट्री करून पुढं चालले होते. त्यावेळी आमदार साहेब दूध भेसळचा मुद्दा मांडत होते पुढं. तिथून जाताना मंगळसूत्र चोराचा असा उल्लेख करत करत ते आत निघून गेले. मग त्या दिवसापासून आजपर्यंत तो वाद वाढत गेलेला आहे आणि जी घटना आज घडलेली आहे ह्यात आमदार साहेबांचा काहीही विषय नाही. विषय म्हणजे ते त्यांनी गुंड घेऊन आले होते आत, आमदार साहेब घेऊन आलेले नव्हते आणि त्यांनी आमदार साहेबांच्या कार्यकर्त्यांना डिवचण्याचा प्रयत्न केला. आता एक म्हण आहे, आपण जर मुंगीच्या अंगावर पाय ठेवला तर मुंगी चावते, मग तसं कोणी तिथं असतं तर ते हेच केलं असतं. आणि मी जितेंद्र आव्हाड आव्हाडांना सांगू इच्छितो की त्यांनी हे प्रकरण त्वरित थांबवावं, अन्यथा महाराष्ट्रात तुम्हाला कुठेही फिरू देणार नाही. आणि हे जे तुम्ही भांडणं लावण्याचा प्रयत्न करताय ना, हे तुमच्या शाळा राष्ट्रवादी पवार गटाच्या आम्हाला सगळ्यांना माहीत आहे. आणि इथून पुढच्या काळामध्ये जसं तुम्ही करचाल त्याच्या दुपट्टीनं तुमच्यावर हेच प्रकरण आम्ही करू, हे लक्षात ठेवा. आणि गोपीचंद पडळकर साहेब हा एक वंचित उपेक्षितांचा हिरा आहे आणि ह्यांनी हिंदू समाजाचा विषय अखंड महाराष्ट्रभर प्रस पसरवलेला आहे. मग तो क्रि ख्रिश्चन समाजाचा असू द्या कुठलाही, ह्यांनी भावना प्रत्येक लोकांपुढे घेऊन जाण्याचा प्रयत्न त्यांनी केलेला आहे. आणि आज मी तुम्हाला सांगतो, तुम्ही कितीही जातीवादी किड्यांनी जर आमदार साहेबांना लिपटवण्याचा प्रयत्न करत असाल तरी ही जनता खुळी राहिलेली नाही. आमदार गोपीचंद पडळकर साहेबांच्या पाठीमागं अख्खा हिंदू समाज पूर्ण ताकदीनं उभा आहे आणि त्यांचं कोणीही काही करू शकत नाही. असं म आज जी घटना घडते आहे, अनेक अशा घटना अनेक घडलेल्या आहेत. आमदार साहेबांना हे काय नवीन नाही, ते गोरगरिबातनं आलेलं एक नेतृत्व आहे. आटपाडी तालुक्यात पण दोन हजार आठ नऊच्या आसपास हेच घडलं होतं आणि आमदार साहेब ह्यांनी असंच कोलत कोलत हे राजकारणात आज महाराष्ट्राच्या उच्च पदावर गेलेले आहेत. त्यामुळं कोणी
आज विधिमंडळामध्ये एक चुकीचा प्रकार घडला, जे कायदा सभागृह आहे त्यामध्येच राडा झाला, त्याबद्दल काय सांगाल? ज्या ठिकाणी असं घडायला नाही पाहिजे होतं.
हे बघा, ह्या गोष्टी घडल्याच नसत्या, पण जितेंद्र आव्हाडांनी जी काल घटना झालेली होती ती घटना त्यांच्या डोक्यात होती, ते कालच्यापासून त्यांच्या डोक्यात तेच घुमत होतं, म्हणून ते आज आत येताना गुंड घेऊन आले होते आणि ते गुंड पडळकर साहेब आत घेऊन निघून गेले होते, म्हणून पडळकर साहेब काय गावले नाही त्यात, पण त्यांनी पडळकर साहेबांच्या कार्यकर्त्यांना डिवचलं त्यांनी. त्याच्यामुळं कार्यकर्ते आज गोपीचंद पडळकरांचे कार्यकर्ते म्हणजे कसं आहेत तुम्हाला माहीत आहे, हाडामासाचे, ते मागं सरणारातले नव्हे.
त्यांनी एक दिले तर त्यांना दोन देण्याची ताकद हे आमदार gopichand पडळकर साहेबांच्या कार्यकर्त्यामध्ये आहे, हे त्यांनी लक्षात ठेवावं.
आणि ब- आमदार gopichand पडळकर यांच्या कार्यकर्त्याची त्यांनी अ, ट्विटरवर पोस्ट शेअर केलेले की मला शिवी दिल्या, जीवे मारण्याची धमकी दिली आहे, याबद्दल काय सांगा?
काय सांगाल?
हे बघा, आता तुम्ही एवढे मोठे कट कारस्थान करत असाल तर मग कार्यकर्त्या म्हटल्यानंतर त्याच्या ज्या मनाला वि-, विजा झाल्या असतील, साहजिक आहे, तेवढं तो बोलला असेल.